अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. मी आपलाच संयम मनीष विटाडकर आज आपणासमोर शिवचरित्रावर थोडं बोलू इच्छितो. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करतो तो शिवरायांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, भगवा झेंडा रोवला. मासाहेबांना वाटलं महाराजांचं स्वराज्य स्थापन व्हावं, हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं, म्हणून माझ्या पोटी एक बाळ जन्माला यावं. मासाहेब शिवायदेवीकडे जाऊन प्रार्थना करू लागल्या. गरिबांचं राज्य येण्यासाठी, दीनदलितांचं राज्य येण्यासाठी, मराठ्यांचं राज्य येण्यासाठी मला एक असा पुत्र दे. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला आणि सन 19 फेब्रुवारी 1630ला शिवनेरीवरती महाराजांचा जन्म झाला. महाराष्ट्रातील जनता म्हणू लागली, किसी के पेट में से बाप पैदा हुआ था. अरे किसी के पेट में से बाप पैदा हुआ था तो किसी के पेट में से सांप पैदा हुआ था, मगर जिजाबाई जैसी माँ थी यारो, जिसके पेट में से बापों का बाप शिवबा तयार हुआ था. या तेव्हा शिवाजी महाराज तयार झाले. शिवाजी महाराज जिजाऊंच्या पोटात होते. 7 महिन्यांचा गर्भ आणि जिजाऊंना डोहाळे लागले. महिलांनी त्यांना विचारलं, जिजाऊ तुम्हाला काय खावेसे वाटते आणि काय पाहावेसे वाटते? तर त्यांनी उत्तर दिले, मला घोड्यावर बसून तलवार चालवावी वाटते. असे त्यांचे विचार आणि सद्विचार होते आणि म्हणूनच त्यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा शूरवीरांचा जन्म झाला. जंगलातील सर्वोच्च झाडाला साग म्हणतात, गीताच्या चालीला राग म्हणतात. जंगलातील सर्वोच्च झाडाला साग म्हणतात, संगीताच्या चालीला राग म्हणतात. ज्यांनी मुलं बाळं घेऊन, मावळे घेऊन स्वराज्याची निर्मिती केली त्याला जिजाऊचा वाघ म्हणतात, त्याला जिजाऊचा वाघ म्हणतात. शिवाजी मासाहेबांनी लहानपणापासूनच शिवाजी महाराजांना स्वराज्याचे धडे दिले. महाराजांना स्वराज्य स्थापन करायचं होतं आणि मित्रांनो, महाराजांना माणसेही मोठी चांगली मिळाली. महाराजांनी माणसे जातीहून निवडली नाही, सर्वच जातींची माणसे महाराजांजवळ होती. आणि त्या काळात स्वराज्याची निर्मिती करणे हे काही सोपी गोष्ट नव्हती, कारण त्या काळात सर्वत्र गुलामगिरी होती आणि समोर होते बलाढ्य शत्रू. त्यासाठी अनेक मावळ्यांनी आपले प्राण पणाला लावलेले होते. त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, कोंडाजी फर्जंद, नेताजी पालकर, मुरारबाजी देशपांडे अशा अनेक शूरवीरांनी आपल्या शिवरायांचा साथ दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या चतुर आणि चाणस बुद्धीने समोर असलेल्या बलाढ्य शत्रू म्हणजे औरंगजेब, अफजल खान, शाहिस्ते खान अशा अनेक शत्रूंना धुळीत पाडले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गडे जिंकली आणि रयतेला प्रकाशात आणले.
हा शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि त्यांचा मृत्यू हा रायगडावर झाला. शिवनेरी किल्ल्यावरचे पहिले दोन शब्द शिव आणि रायगडावरचे पहिले दोन शब्द राय. शिव हे दोन शब्द आणि रायगडावरचे राय हे दोन शब्द मिळून शिवराय हा शब्द तयार होतो. जिजामातेने जे स्वराज्य पाहिलं होतं, स्वराज्याचं जे स्वप्न पाहिलं होतं, ते सत्यामध्ये उतरवण्याचं काम शिवबांनी केलं. अशा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा.